I know you told your friend you're not okay. And tell me what's wrong and why you never said you felt that way. And guess you're trying to stay strong and fake a smile until I look away. But I've known you too long, it hurts to watch your blue eyes fade to gray as you fade away. As you fade away.
Yeah, I'm about to fade away. 'Cause every time I wake up I feel like it's Monday. Something's going wrong with all the chemicals up in my brain. All of a sudden I don't look at anything the same way.
Ram Ram मंडळी, नमस्कार. मी विक्रांत, VP vlogs channel तुमचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्वजण? तुम्ही छान असाल. मित्रांनो, आपण बारामती भिगवण रोडला वडूजकर इस्टेटमध्ये जे Atlance या शॉपला आपण आज आलेलो आहे. या ठिकाणी खूप सुंदर असे ड्रेस मटेरियल, मुलांचे कपडे म्हणा किंवा मोठ्या माणसांचे कपडे म्हणा किंवा फुटवेअर म्हणा, बऱ्याच गोष्टी आपण इथं जाणून घेणार आहे. मित्रांनो, आपण फर्स्ट टाईम हा व्लॉग आपण शॉपचा फर्स्ट टाईम माझ्या ह्याच्यावरती आपण तुम्हाला बघणार आहात. या व्हिडिओमध्ये तुम्हाला बऱ्याच गोष्टी कळणार आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, स्क्रिप्ट करू नका. स्क्रिप्ट जर तुम्ही केला तर तुम्हाला काही कळणार नाही. आणि तुम्हाला एखादा समजा स्टोरी विभाग आवडला तर तुम्ही कमेंट करा, याबद्दल मी नक्कीच तुम्हाला त्याचं उत्तर देईल. तर चला मित्रांनो, हा व्हिडिओ खूप सुंदर होणार आहे. या व्हिडिओला पाहूया आपल्याला किती लाईक्स मिळणार आहे. बारामतीकर भरपूर हा व्हिडिओ बघणार आहे. ऑदर साईडला आपला व्हिडिओ जात आहे. 5-6 दिवसापूर्वी आपण बारामती न्यू बस स्टँडचा व्हिडिओ केला, 35,000 लोकांनी हा व्हिडिओ पाहिला मित्रांनो. आणि त्या ठिकाणी खूप चांगल्या कमेंट आल्या. कमेंट की आल्यानंतर मी त्याचं त्यांना उत्तर दिलं, चांगल्या कमेंट आल्या. असंच मित्रांनो कमेंट करत चला, जेणेकरून आम्हाला ते प्रोत्साहन मिळतं आणि व्हिडिओ बनल्यानंतर नक्की तुम्ही व्हिडिओ पाहता हे पण आम्हाला कळतं. तर चला मित्रांनो, वेळ न घालवता आपण जाऊया Atlance शॉपला. त्या ठिकाणी पाहूया आपण आपल्याला कोणकोणते ड्रेस मटेरियल म्हणा, टी शर्ट म्हणा, फुटवेअर म्हणा, त्यानंतर लग्नाचे कपडे म्हणा, बऱ्याच गोष्टी आपल्याला कळणार आहे. चला आपण जाऊया.
नमस्कार बारामतीकरांना मी आवर्जून एक सांगू इच्छितो, जे आमचं मेन ब्रँच SOLAPURचा आहे तो आम्ही मागच्या 7 मे 2023ला आपण इथं या ठिकाणी शॉप ओपन केलेला आहे, Atlance complete family shopping mall. जर आपण या ठिकाणी आला तर कंप्लीट लहान बेबी बोनपासून ते मोठ्यांपर्यंत सर्व वस्त्रदालन आपल्याला एका ठिकाणी पाहायला मिळतील. आणि जे आमचं उद्दिष्ट आहे की गरीब ते गरीब, मध्यमवर्गीय आणि हाय वर्ग असं सर्व लोकांना हे लक्षात घेऊन आपण ह्या ठिकाणी हे आम्ही सर्व लोकांना नजरेत ठेवून आपण हे व्हरायटी बनवलेलं आहे की सर्व लोकांना हा परवडणारा शॉप आहे. आपण एकदा खरोखरीच आवर्जून त्यात मग तुम्हाला आवर्जून एक माझ्याकडील जे काही वस्तू आहेत, जे आमचे स्वतःचं होम प्रॉडक्ट आहे, 90% सगळं आम्ही होम प्रॉडक्ट बनवतो. तर त्या ठिकाणी आपण अजून एक मी तुम्हाला आवर्जून माझे स्वतःचं होम प्रॉडक्ट हे दाखवू इच्छितो, जो Atlance complete नाव येतो आपला स्वतःचा, हा Atlance. आणि हा जो आपण बनवतो सर कम्प्लिटली हा सगळं आपलं स्वतःचं होम प्रॉडक्ट आहे. जिथं मुफ्ती वगैरे बनवलं जातं त्या ठिकाणीच हा माल बनवला जातो. कम्प्लिटली तोच फॅब्रिक घेऊन, तोच फिनिशिंग, तोच फॅब्रिक कम्प्लिटली हा फुल त्याचं जे लायक्रा वगैरे मटेरियल येतील. आणि हा जर बघत असाल तर आपण अगदी चेनपासून ते सगळं चांगलं इम्पोर्टेड क्वालिटी वापरतो. हा जो आहे सगळं इंटरनॅशनल YKK ब्रँडची चेन आहे सर. हा म्हणजे अगदी कापड तुम्ही फाट्यापर्यंत तुम्ही ह्याचा चेन निघणार नाही ह्याची सगळं खात्रीपूर्वक आम्ही आपण कस्टमरला काळजीपूर्वक देत आहोत त्याच्यातले सगळं. आणि हा कम्प्लिटली ह्याचा डबल थ्रेड स्टिच आउट राहतो कम्प्लिटली, हा डबल ग्रिपिंग राहील. आणि हा जर पॉकेट वगैरे बघताल तर कम्प्लिटली अगदी काय होतो, जीन्समध्ये तुम्हाला लवकर जीन्स पॅन्टीचं पॉकेट फाडतो, तर तसं न होता हा कम्प्लीट जीन्सचं पॉकेट पण चांगल्या पद्धतीचं यूज केलेलं आहे. म्हणजे अगदी सांगायचं म्हणलं तर तुम्ही किलोभर वजन बी जरी आपण हा पॉकेटमध्ये ठेवलात एखादा तरी हा तुम्हाला पॉकेट तुम्हाला म्हणजे फाटणार नाही. हे जी आम्ही इतकी काळजी घेतलेलं आहे, कारण लोकांचे सगळे चांगले वस्तू महागडे वस्तू असतात, पॉकेट्समध्ये मोबाईल असतो, पैसे असतो, त्याचीही आम्ही इतका म्हणजे बारीक सारीकचे गोष्टींची आम्ही लक्षात घेऊन आपण हा बनवलेला आहे. आणि जर अगदी असे जर ब्रँडच्या तोडीला आपण बनवतो आहे आणि जर अगदी मुफ्ती वगैरे जर बघताल, मुफ्ती लिवायस स्पायकरचे जे अगदी 3-3,500 ते 7,000 यांचे प्रीमियम रेंज जातील, तर त्याचे आपण सर्व जो कॉस्ट काढलेला आहे कम्प्लिटली हा सगळं मार्केटिंग MRP जातो 2199 रुपये. हा आपण त्याची विक्री रेट ठेवलेला आहे 1449 रुपये. म्हणजे अगदी जर जे ब्रँडच्या लेवलला जाऊन आपण जर बघताल तर जे त्याच्या किमतीनुसार 2.5 ते 3 पट स्वस्त आपण हा आपण कस्टमर ग्राहकांपर्यंत आपण पोहोचवतो. असेच काही माझ्याकडे असे सगळे भरपूर असे कलेक्शन्स दालन आहेत आणि मिनिमम 750पासूनची आपण व्हरायटी देतो जीन्समध्ये. असेच काही आता म्हणजे कॉलेज ट्रेंडचे जे जे चेक्स कॅज्युअलमध्ये कॅज्युअल ट्रेंडचे मटेरियल आहेत माझ्याकडे, जे ॲटलान्सचे आपले स्वतःचे होम प्रॉडक्ट्स येतील कम्प्लिटली. म्हणजे अगदी हा जर फॅब्रिक वगैरे बघताल तर कम्प्लिटली अरविंद मिल फॅब्रिक येतो. जसं हा मुक्तीचं जसं सेम बघताल तर आपल्याला तोच फॅब्रिक जाणवेल, काही फरक राहणार नाही. कम्प्लिटली अगदी स्टिचिंगपासून ते सगळं डबल थ्रेडिंग स्टिच येतील. आणि याचेही जर ब्रँडच्या तुलनेने बघायला जाताल तर सर त्यांचे कॉस्ट जातील कमीत कमी सगळं ते 2200 ते 2800 रुपये रेंजचे जातील. तर आपण कस्टमरला अवेलेबल करून दिलेलं आहे ग्राहकांना कंप्लीट. ह्याची MRP cost जातील 1195 रुपये, पण आपण सगळं फक्त फक्त आणि फक्त 695 रुपयापर्यंत आपण कस्टमरला अवेलेबल केलेलं आहे. आणि असे मिनिमम 500 500-550 रुपयापासून आपण कस्टमरला अवेलेबल केलेलं आहे सगळं कॅज्युअल शर्ट्समध्ये, फॉर्मल शर्ट्समध्ये. अगदी म्हणजे कमीत कमी वर्गाच्या लोकांपासून त्या अगदी मोठ्या लोकांपर्यंत सगळ्यांना हा परवडणारा तुम्हाला तुमचा आवडता हे Atlance शॉप राहील. एक वेळा तुम्ही आपण अवश्य येऊन भेट द्यावा अशी माझी खूप इच्छा आहे. तर एकदा आवर्जून आपण भेट द्यावं सर. Thank you.
नमस्कार, मी Atlance स्टोअर मॅनेजर बोलतो आहे, गौरीशंकर मुंडासे. आमचं मेन ब्रँच आहे SOLAPURला. आमचे 7 शाखा आहेत. आणि फर्स्ट मेन ब्रँच आहे SOLAPUR, त्यानंतर SANGLI, PANDHARPUR, LATUR, VIJAPUR, BARAMATI, BARSHI असे 7 स्टोअर आहेत आपले. आणि या ठिकाणी आपण येत आहेत. हे आमचं सगळं स्वतः होम प्रोडक्शन आहे, Atlance म्हणून आपण स्वतः बनवतो सगळं मॅन्युफॅक्चरिंग. हे सगळं जीन्सचे व्हरायटीज आहेत आणि मिनिमम आपल्याकडं स्टार्टिंग रेंज तुम्हाला 750 रुपयापासून सुरुवात होतील. आणि जे सगळं ब्रँड लेवलला आपण बनवलं जातो आणि सगळं मुफ्ती वगैरे जिथं बनलं जातं त्या ठिकाणी आपण हा माल बनवून घेतो, आपण मॅन्युफॅक्चरिंग करून घेतो, जे की सगळं ब्रँडच्या तुलनेने 2.5 ते 3 पट आपल्याला तुम्हाला कमी स्वस्त रेटमध्ये बसून जाईल. चांगल्यातली चांगली जीन्स आपल्याला ब्रँडेड तुम्हाला जवळपास 1200 आणि 1400 रुपयापर्यंत आपल्याला एंड होईल आपल्याकडं तुम्हाला. त्यानंतर सगळं स्टँडर्ड क्वालिटी राहील आणि स्वतःचं होम प्रॉडक्ट राहील. आणि या ठिकाणी आपण बघतायत हे सगळं कॅज्युअल शर्ट्स आहेत, जे यंग ट्रेंडचे आता सगळं कॉलेज ट्रेंडचे जे शर्ट्स येतील. त्यानंतर हा प्लेन शर्ट्स आहे, त्यानंतर हा लायनिंगमध्ये येतो. ह्याचे भरपूरसे काही व्हरायटीज आहेत कॅज्युअल ट्रेंडमधले, आता सध्याचे रनिंग ट्रेंड डेनिम्समध्ये वगैरे. या ठिकाणी बघताल तर आपण एकदम क्लास 1 पद्धतीनं लावलेलं गेलेलं आहेत. आणि त्या ठिकाणी आपण हे बघताय तर सगळं कॅज्युअल ट्रेंडिंगमधले चेक्स, प्लेन आणि त्यानंतर ह्या ठिकाणी प्रिंटेडमध्ये जे सगळं पॉपकॉर्न कापडामध्ये येईल फॅब्रिकमध्ये, हे सगळं कलेक्शन्स बघायला भेटतील तुम्हाला. भरपूरसे कलर्स रेंज वगैरे व्हरायटी बघायला भेटतील. आणि ह्या ठिकाणी बघताय तर आपण अजून सगळं कॅज्युअलमधले सगळं, आणि आपल्याकडे तुम्हाला मिनिमम स्मॉल साईजपासून जवळपास 5XLपर्यंत मिळतील. म्हणजे अगदी बारामती म्हणजे बारामती मध्ये बघायला गेलं तर भरपूर ठिकाणी आपल्याला अवेलेबल नसणार आहे. जो 5XLपर्यंत आपल्याला तुम्हाला माझ्याकडे शर्ट्स देखील भेटतील, कॅज्युअल शर्ट्स आणि टी शर्ट्स देखील भेटतील. आणि A1 50 साईजपर्यंत आमच्याकडे तुम्हाला जीन्स बघायला भेटतील. त्यामुळे सर्व साईज इथं उपलब्ध राहील. आणि बारामतीकरांना मी आवर्जून सांगू इच्छितो की आपल्याला कुठेही जायची गरज पडणार नाही. जे आम्ही सगळं जे पुण्याचे जे व्हरायटी राहतील ते सगळं आम्ही इथं उपलब्ध करून देत आहोत. एक वेळा शॉपला आपण अवश्य येऊन व्हिजिट द्यावं. आणि ह्या ठिकाणी आपण बघत आहोत टी शर्टचे कलेक्शन्स आहेत. सगळं टी शर्ट्स कलेक्शन एकदम क्लास 1 व्हरायटीजमध्ये आहेत. आणि मिनिमम आपण ही तो 250 रेंजपासून ते स्टार्टिंग रेंज ठेवलेलं आहेत सगळं. म्हणजे मिनिमम मध्यमवर्गीयांपासून हाय वर्ग लेवलपर्यंत सगळ्यांना परवडण्यासारखे असे कपडे येतील आपल्याकडे. भरपूरसे दालन चांगले वस्त्र आहेत आपल्याकडे. फक्त एकदा आवर्जून ॲटलान्सला वेळ देऊन आपण भेट द्यावं अशी माझी इच्छा आहे. आता हे सगळं टी शर्ट्स कलेक्शन्स आहेत. राऊंड नेक, कॉलर, त्यानंतर वी नेकमध्ये डेनिम जॅकेट्स मिळतील. हे सगळं सुंदर कलेक्शन मिळतील आपल्याला या ठिकाणी.
हा कॅश काउंटर आहे आमचा आणि हे वॉशिंग इन्स्ट्रक्शन दिलेलं आहेत, आपण कशा पद्धतीने वॉश करायला पाहिजे. सध्या आमचे 50% कॅशबॅक ऑफर चालू आहे. 2600 रुपयाच्या खरेदीवरती फक्त 1300 रुपयाचा तुम्हाला कुपनद्वारे कॅशबॅक ऑफर मिळेल आणि तो 1 मार्चपासून ते 24 मार्चपर्यंत राहील. एक वेळा अवश्य येऊन शॉपला व्हिजिट द्यावं. आणि सगळं आपण अंडरगार्मेंट्स वगैरे पण ठेवत आहोत, सगळे होजेरीज वगैरे.
नेक्स्ट व्हिडिओ पाहू.
हे कॅज्युअल शर्ट्स राहतील हाफ स्लीव्जमध्ये वगैरे, सगळं नवीन कलेक्शन्समध्ये राहतील, शॉर्ट कुर्तीज राहतील, सर्व काही व्हरायटी आपल्याला एका ठिकाणी उपलब्ध राहील आणि स्वतः आपला होम प्रॉडक्टमध्ये आपल्याला बघायला भेटेल.
नमस्कार काका.
आणि चांगले ब्रँडचे पण शूज आपल्याकडे अवेलेबल आहेत. फॉर्मलमध्ये फॉर्मल शूज आणि त्यानंतर लोफरमध्ये, त्यानंतर स्पोर्ट्समध्ये असे भरपूर काही व्हरायटीज बघायला भेटतील तुम्हाला. आता आपण जात आहोत सेकंड फ्लोअरकडे. तर सेकंड फ्लोअरमध्ये पण आपण बघताल ह्या ठिकाणी आपण कम्प्लिटली फॉर्मल सेक्शन केलेला आहे. फॉर्मल आणि फुटवेअरचा हा सगळं कंप्लीट याला फॉर्मल पार्टीवेअर आणि शॉर्ट कुर्तीजमध्ये वगैरे. आता आपण या ठिकाणी बघत आहात टोटली ऑफिशियल फॉर्मल पॅन्ट्स भेटतील आपल्याला या ठिकाणी आणि तेही मिनिमम तुम्हाला 649 रुपयापासून ते चांगली क्वालिटी गॅरंटेड मटेरियलमधले येतील, जे सर्व अरविंद मिल फॅब्रिकचे यूज आहेत आपल्याकडे. आणि त्यानंतर 3/4 शॉर्ट्स, ट्रॅक पॅन्ट आणि कार्गो हेही सगळे व्हरायटीज आपल्याला बघायला भेटतील. त्यानंतर हा आपण फुटवेअरच्या सेक्शनमध्ये येत आहोत. सगळे एक्सक्लुसिव्ह आपण चप्पल वगैरे ह्या ठिकाणी बघायला भेटतील. चप्पल, सँडल एकदम नवीन कलेक्शन्समध्ये, नवीन व्हरायटीजमध्ये बघायला भेटतील. आणि ह्या ठिकाणी हे सगळे लोफर व्हरायटीज येतील लोफरमध्ये. आता आपण हा बघत आहोत फॉर्मलमध्ये. ह्यात फॉर्मल तुम्हाला formal with partywear look राहील, टो पॅटर्नमध्ये राहील, ब्रॉडमध्ये राहील आणि सगळे ब्रँडचे येतील. कम्प्लिटली मल्टी ब्रँडमध्ये आपल्याला इथं बघायला भेटतील, भरपूरशे व्हरायटीज बघायला भेटतील. हा स्पोर्ट्स सेक्शनमध्ये कॅम्पास, एस्पार्क्स असे भरपूरसे काही अजून मल्टी ब्रँडमध्ये पण आपल्याकडे उपलब्ध आहेत.
हा कम्प्लिटली पार्टीवेअर शर्ट्स आहेत लिननमध्ये. हा ट्रॅक पॅन्ट्समध्ये, ट्रॅक पॅन्ट 3/4 हाही आपल्याकडे उपलब्ध आहेत सगळे. हा सगळं डेनिम ट्रॅक पॅन्टमध्ये आहे. आणि त्यानंतर आपल्याला वेस्टकोट वगैरे पण भेटतील. हा शॉर्ट्समध्ये सगळं प्रिंटेडमध्ये येईल, डेनिममध्ये येईल, त्यानंतर होजेरी मटेरियलमध्ये येईल, स्पोर्ट्स मटेरियलमध्ये येईल. हा कम्प्लिटली आमचा हा फर्स्ट फ्लोअर आहे. हा सगळं फॉर्मलमध्ये येईल. हा फॉर्मलचं सगळं क्लास 1 व्हरायटीज येतील तुम्हाला बघायला इथं भेटतील.
रेंज.
कम्प्लिटली रेंज वगैरे तुम्हाला मिनिमम 499पासून आपल्याकडे स्टार्टिंग रेंज आहेत. तेही चांगली क्वालिटीज, म्हणजे त्याचे स्टिचिंग, फॅब्रिक, मेकिंग वगैरे सगळे क्लास 1 राहतील. 499चा पण आपल्याकडे तुम्हाला पूर्णपणे गॅरंटेड मटेरियल भेटून जाईल ते. आणि 499पासून ते स्टार्टिंग रेंज आपल्याकडे 1400 रुपयेपर्यंतचे एंड आहेत. आणि तोही 1400चा जो क्वालिटी राहील सगळं अरविंद मिल फॅब्रिक, रेमंड फॅब्रिकमधला यूज असेल आपल्याला. आणि हा आला लिननमधला पार्टीवेअरमध्ये, तोही बघायला भेटेल.
चला.
कंप्लीट मल्टीब्रँड कलेक्शन राहील, टोटली आपलं होम प्रॉडक्टमध्ये येतील ते पण. आता आपण सेकंड फ्लोअरवर जात आहोत. आता आपल्याला इथं सगळ्यात मोठा शॉप आपल्याला बघायला भेटेल. सगळ्यात मोठा दालन आहेत. या ठिकाणी आपल्याला हा कॅश काउंटर आहे आमचा. कंप्लीट वॉशिंग इन्स्ट्रक्शन दिलेलं आहे या ठिकाणी. तर आपण बघू शकता की अगदी नवरदेवांसाठी पण आपल्याला इथं सगळं कम्प्लिटली ट्रेडिशनल व्हरायटी मिळतील. आणि या ठिकाणी आहे कम्प्लिटली लेडीज वेअर फुटवेअरमध्ये सगळे स्निकर्स, त्यानंतर स्पोर्ट्स शूज, त्यानंतर सँडल, चप्पल कम्प्लिटली भरपूरसे मल्टीब्रँडमध्ये बघायला भेटतील आपल्याला. आणि तोही मिनिमम 249पासून जे स्टार्टिंग रेंज आहेत सगळे कम्प्लिटली अवेलेबल भेटतील आपल्याला सगळे व्हरायटी बघण्यासाठी. हे कंप्लीट सगळे स्पोर्ट्समध्ये येतील, स्पोर्ट्स स्निकर्स.
आता आपण हा बघत आहात कम्प्लिटली कपल सेटमध्ये ट्रेडिशनलमध्ये सगळं. आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत कंप्लीट लेडीज सेक्शनमध्ये. कुर्तीज, त्यानंतर टॉप, लेगिन, जीन्स, कुर्तीज सगळं ऑल व्हरायटीज बघायला भेटतील आपल्याला. कुर्तीज मिनिमम आमच्याकडे तुम्हाला 399 रुपीजपासून स्टार्टिंग रेंज आहेत. त्यानंतर टॉप्स येतील तुम्हाला 249पासून स्टार्टिंग रेंज आहेत. यात आपल्याकडं काही अजून स्पेशली जो 12 महिने आपल्याला बघायला भेटतील कॉम्बो ऑफरमध्ये, जो 599 रुपयाला 3 टी शर्ट्स मिळतील तुम्हाला लेडीज वेअरमध्ये. भरपूरसे सगळे कलेक्शन्स बघायला भेटतील. आणि हे लेगिन्सचे वगैरे, लेगिन्स हे आपलं सगळं स्वतःचं होम प्रोडक्ट राहील. तोही 599ला 3 पीसचा कॉम्बो पॅक राहील. तो आपल्याकडे 12 महिने रेंज अवेलेबल राहतील आणि त्यातले जवळपास 20 ते 25 कलर्स अवेलेबल राहील आपल्याला नेहमी. हा complete ladies wear kurtis section आहे. आता आपण येत आहोत या ठिकाणी डेनिममध्ये. कंप्लीट डेनिम कलेक्शन्स मिळतील तुम्हाला लेडीज वेअरमध्ये. तो हे मिनिमम 549, 649पासून स्टार्टिंग रेंज आहेत. आता हा आपण या ठिकाणी बघत आहात स्पेशली कुर्तीज सेटमध्ये, एलाइन सेटमध्ये, जो की 1099ला बाय वन गेट वन आपण लावलेला आहे ऑफरमध्ये.
हा एकच विभाग आहे ना सगळं?
सगळ्यात सुपर ऑफर आहे हा. कंप्लीट ट्रेडिशनल मिळून जाईल आपल्याला या ठिकाणी सगळं. घागरा, वन पीस, गरारा, शरारा, गाऊन, सगळं सर्व व्हरायटी ट्रेडिशनलमध्ये आपल्याला या ठिकाणी एका ठिकाणी बघायला भेटतील. आणि आपण या ठिकाणी येत आहोत आता हे किड्स वेअर सेक्शनचा विभाग आहे. हा गर्ल्स वेअरमध्ये आहे, जे की बेबी बोर्नपासून आपल्याला सगळे व्हरायटी बघायला भेटतील. जे 0-1 दिवसाच्या बाळापासून ते कम्प्लिटली तुम्हाला 16, 17, 18 वर्षापासून पर्यंतचे सगळेच अवेलेबल भेटतील इथं या विभागामध्ये. आणि सगळं ह्या ठिकाणी हे ट्रेडिशनलमध्ये आयटम राहतील बॉक्समधले सगळं, जसं वन पीस, घागरा ट्रेडिशनलमध्ये येतील तुम्हाला. आणि या ठिकाणी आपण येत आहोत आता हा सेपरेशनमध्ये, जे की शॉर्ट वन पीस मिळतील तुम्हाला, लाँग वन पीस आहे, टॉपमध्ये आहे, टी शर्ट्समध्ये मिळतील. आणि हा केपरी, 3/4 शॉर्ट्स हे अवेलेबल आहेत. तर हे सगळं डेनिम पॅन्ट्स येतील. त्यानंतर हा आपण किड्सवेअरचा फुटवेअर बघतोय.
हा एकच सेक्शन आहे ना सगळं?
कम्प्लिटली भरपूरसे व्हरायटीज अवेलेबल तुम्हाला मिळून जातील एका ठिकाणीच.
हे गर्ल्स.
आता हा आला त्यातला आपण विभाग बघतोय की बॉईज वेअरचा विभाग आहे. बॉईज वेअरमधला हा फुटवेअर येतील सगळे फॉर्मल, त्यानंतर स्पोर्ट्समध्ये, लोफरमध्ये, त्यानंतर चप्पल्स आहेत, सगळे व्हरायटी मिळते. लहान मुलांसुद्धा देखील आपल्याकडं तुम्हाला भरपूर व्हरायटी बघायला भेटतील या ठिकाणी. आता आपण या ठिकाणी येत आहोत सगळ्या डेनिम न्यू कलेक्शन्समध्ये ते सगळे क्लास 1 व्हरायटीज राहतील तुम्हाला सगळे ह्यातले एक वर्षापासून पर्यंत तुम्हाला सगळेच व्हरायटी बघायला भेटतील या ठिकाणी. आणि हा विभाग आला सगळा ट्रेडिशनलचा. हा सूट, शेरवानी, इंडो वेस्टर्न सर्व काही बघायला भेटतील या ठिकाणी पण. किड्सवेअरचा हा सगळं कॅज्युअल शर्ट्समध्ये हे सगळं 10 वर्षापासून ते 16 वर्षापर्यंतचे सगळे शर्ट्स राहतील या ठिकाणी. Printed, checks, plain, all exclusive varieties आहेत. आणि हा 3/4 शॉर्ट्स असे सर्व रेंज आहेत या ठिकाणी. जॅकेट्स. आता आपण येत आहोत अगदी लग्न समारंभासाठी जे लागणारे आहेत आपल्याकडे सगळं ट्रेडिशनल व्हरायटी बघायला भेटतील. Suit, sherwani, Indo western, blazer, two piece, single blazer वगैरे, कॅज्युअल ब्लेझर, त्यानंतर कुर्ता पायजामा. आणि खास आपण स्वतःचा आपलाच होम प्रॉडक्ट राहील ह्या ठिकाणी. आपल्याला कुर्तीज मिनिमम 399 रुपयापासून आपल्याकडे सुरुवात आहे. 399पासून ते सगळं पेंटेक्समध्ये वगैरे बघताल तर ते तुम्हाला अगदी 800 रुपयापासून सुरुवात आहेत. आणि हे हेवी इंडो वेस्टर्न, नवाबी वगैरे सगळं तुम्हाला मिनिमम स्टार्टिंग रेंज माझ्याकडे तुम्हाला 5 ते 5,500पासून सुरुवात आहेत आणि जवळपास 12 ते 14 हजारपर्यंत सगळे भरपूरसे कलेक्शन्स बघायला भेटतील या ठिकाणी. आणि जसं आपल्याला मनासारखं पाहिजे तसं आपल्याकडे कॅटलॉग पण राहील, त्या ठिकाणी तुम्ही चॉईस करून त्याप्रमाणे आपल्याला तुम्हाला शिवून पण मिळेल आपल्या मापाने. तर हा फेटा साफा आहे, साफा, मोजडी, माळ, इतर सर्व काही सगळे गोष्टी मिळतील. वधूवरांचं वस्त्रदालन सर्व एका ठिकाणी आपल्याला Atlance मॉलमध्ये बघायला भेटतील. एक वेळा आपण अवश्य येऊन भेट द्यावं.
हे सर्व इंडो वेस्टर्नमध्ये येतील. नवाबी, हे सगळं नवीन कलेक्शन जॅकेटमध्ये येतील तुम्हाला इंडो वेस्टर्नमधले. फेटा, धोती,
तर मित्रांनो, जसं की डायरेक्ट बघू शकता, शंकर सरांनी आपल्याला खूप चांगली माहिती दिली, याचा नक्कीच तुम्हाला चांगला फायदा होणार आहे.
हे जॅकेट्स पण मिळतील आपल्याला या ठिकाणी. जॅकेट्स पण मिनिमम तुम्हाला सगळं 999पासून रेंज चालू आहेत, 1049पासून मध्ये जॅकेटमध्ये.
मित्रांनो, हा व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे, 20 मिनिटाचा व्हिडिओ झालेला आहे. व्हिडिओ मोठं बनवण्याचं कारण एकच आहे की तुम्हाला Atlance नक्की शॉप काय आहे, नक्की त्या शॉपमध्ये काय काय आहे, सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला दाखवलेल्या आहेत. सरांनी खूप चांगली माहिती दिली. आता ज्या ठिकाणी आपण आहे आता तिथं निघत आहे आपण, आता सेकंड फ्लोअरला आहे. सगळ्या गोष्टी तुम्ही पाहत आहे, त्यांची पाहू शकता तुम्ही फर्निचर वगैरे, लाईटिंगची व्यवस्था, हायजीन वगैरे पाहू शकता. त्यानंतरनं टॅटो त्यांनी बघा कशा पद्धतीचे जे टॅटो लावलेले आहेत, त्यांना कसे कपडे नेसवलेले आहेत, बाकी सगळ्या गोष्टी तुम्ही पाहत आहात. खूप सुंदर असं शॉप आहे, बारामती भिगवण रोडला आहे मित्रांनो. नक्की तुम्ही एकदा व्हिजिट करा. आम्ही स्वतः त्यांचे घरी कपडे नेलेले आहेत, आम्ही स्वतः इतके सॅटिस्फाईड आहे. त्यासाठीच आज संडे आहे, त्यामुळे तुम्ही म्हणलं चला आज सुट्टीचा दिवस आहे, खूप गर्दी नसेल, सरांचा मग रिव्ह्यू घेता येईल आपल्याला. खूप जे आपले यूट्यूबमधले जे सदस्य बघत आहेत त्यांनाही ह्याचा नक्की चांगला फायदा होणार आहे. तर आता आपण खाली जात आहे फर्स्ट फ्लोअरला. खूप मोठं शॉप आहे मित्रांनो. तर फर्स्ट फ्लोअरला पाहिल्यानंतरनं पुन्हा एकदा पुन्हा असं एक नजर टाकूया शॉपकडं, कशा पद्धतीचं त्यांचं ठेवण्याची अरेंजमेंट पाहू शकता. अस्ताव्यस्त कुठं कपडे पडलेले नाहीत, तिथल्या तिथं ठीकठाक ठेवलेले आहेत. त्यानंतर मित्रांनो जे तिथले कर्मचारी आहेत त्यांना पाहू शकता ड्रेस कोड कसे आहेत. जे Atlance कंपनीचा लोगो याच त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे, त्यांनीच ते फक्त त्याच ब्रँडचे कपडे इथं फक्त ऑफर्स करतात. Thank you.
Thank you.
आणि खूप मोठं जे शॉप आहे ते SOLAPURमध्ये आहे आणि बारामतीमध्ये फक्त त्यांची पहिली शाखा आपल्या बारामती भिगवण रोडला आहे मित्रांनो. आणि सर्वसामान्यांना परवडण्यासारखा हे शॉप आहे. बाकीच्या ठिकाणी गेल्यानंतरनं हाय रेंजमध्ये जसं आपलं मोता कलेक्शन जे तुम्हाला सांगायला नको ना की कशी ओळख आहे, ब्रँडेड कपडे देतात परंतु सर्वसामान्यांना परवडत नाही ते. तुम्ही Atlance विभागामध्ये आल्यानंतर तुम्हाला ब्रँड पण दिसेल आणि तुम्हाला त्याचे क्वालिटी महत्त्वाची आहे. जर त्याला क्वालिटी जर नसेल तर ते कपडे घेण्यात काय अर्थ आहे. तुम्ही एकदा वॉशिंग केल्यानंतर त्याचे कलर जातात, ह्या बाकीच्या ठिकाणी करतात, पण Atlance विभागामध्ये आल्यानंतरनं त्यांच्या शॉपला नक्की भेट दिल्यानंतर ह्या गोष्टी तुम्हाला अजिबात दिसून येणार नाही.
चला मित्रांनो, आता ग्राउंड फ्लोअरला आपण आलेलो आहे. पुन्हा एकदा तिथं नजर टाकूया आणि चला आपण इथनं आता निघतोय. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण असंच भेटणार आहे. असंच मित्रांनो प्रेम राहून द्या. नक्की व्हिडिओ पाहत चला, व्हिडिओ स्किप करू नका. मोठा जरी व्हिडिओ बघितला झाला असेल तरी हा शेवटपर्यंत व्हिडिओ पहा मित्रांनो. नक्की तुम्हाला या व्हिडिओमधून सगळ्या तुम्हाला माहिती कळणार आहे. जसं आज शंकर सरांनी आपल्याला सांगितलं, आज त्यांचा बहुमूल्य वेळ आपल्याला त्यांनी दिला, त्याबद्दल त्यांचे आपण आभार मानूया आणि आपण Atlance विभागामधून निघत आहे. श्री स्वामी समर्थ. अटलांसमध्ये आल्यानंतर ना आपण बघितले ग्राहक आता बऱ्यापैकी इथं आता कपडे खरेदी करत आहेत. त्यापैकी एक सर आहेत, ते आपल्याला आज रिव्ह्यू देतील याबद्दल. सर नमस्कार, तुमचं नाव?
नमस्ते, माझं नाव अमोल पवार. मी दिवाळीच्या अगोदर ते या शोरूममध्ये आलो होता. एका मित्राने मला सजेस्ट केलं होतं की इथं जा. मी त्याला विचारलं पहिल्यांदा की मला कपडे बसतील का इथं, कारण मला जे बसतील ते घ्यावं लागतं, कारण बाकीचे आपल्या इथं बारामतीत अशी सोय नाही की थोडी साईज जास्त असल्यानं की जे मला आवडेल तेच बसते. पण इथं आल्यानंतर सगळं मला आवडीचंच भेटलं आणि मला बसणारच भेटलं. मला पाठीमागचे 5-6 जीन्स घेऊन गेलो मी इथून, मला एकदा बी रिटर्न करायची वेळ आली नाही किंवा ट्रायलला गेला ते बसलं असं झालं नाही. त्यामुळे मी प्रत्येक महिन्यात तिथून 1-2 टी शर्ट तरी घेऊन जातो.
अच्छा,
टी शर्ट तुम्ही बघा, आत्ताच मी एक टी शर्ट घेतला आहे. इथले टी शर्ट एकदम मजबूत आहेत, साईज परफेक्ट आहे आणि प्राईजमध्ये आपल्याला परवडणार आहे. Thank you.
बघा मित्रांनो, त्यांच्या चेहऱ्यावरती जे हास्य आहे ना, यावरून आपल्याला समजतं की Atlance शोरूम किती बारामतीमधलं टॉपचं शोरूम आहे, शॉप आहे. हे बारामतीमध्ये त्यांची शाखा पहिलीच आहे, त्यानंतर SOLAPUR ला त्यांची मेन शाखा आहे. सर मीही त्यांचे टी शर्ट वापरले, मीही सॅटिस्फाईड आहे, तर त्यामुळूनच मी आज त्यांच्यासाठी हा थोडासा वेळ काढून हा व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न केला आहे.
90% कपडे आता मी इथलेच घालतो.
अच्छा, छान, ओके, धन्यवाद सर.
Thank you.